राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेचे नारायणगावात उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. या दरम्यान आमदार अतुल बेनके यांनी पर्यटन या विषयाबाबत जुन्नर तालुक्यातील विविध विभागाचे शासकीय अधिकारी, तालुक्यातील सर्व सरपंच, पर्यटनावर काम करणारे कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी आम्हाला आमंत्रण का दिले नाही, तसेच आमच्या नेत्यांचे म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सरकारमधील इतर नेत्यांचे फोटो व नामोल्लेख का केला नाही, असे विचारत जुन्नर तालुका भाजपच्या नेत्या आशाताई बुचके यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह तीव्र निदर्शने केली. यानंतर पोलिसांनी आशाताई बुचके व भाजपचे कार्यकर्ते यांना ताब्यात घेऊन नारायणगाव पोलीस ठाण्यात घेऊन जातो असे खोटे सांगून त्यांना वेगळ्याच ठिकाणी नेले. हे लक्षात आल्यानंतर आशाताई बुचके संतापल्या. यावेळी त्यांच्यासह संतोष नाना खैरे, आशिष माळोदकर, भगवान गोलप, सरपंच अमोल भुजबळ, दिलीप गांजाळे व भाजपचे इतर कार्यकर्ते, पदाधिकारी हे आक्रमक झाले व त्यांनी अजितदादा पवार व अतुल बेनके यांच्या शिवराळ शब्दात निषेध केला. हे आंदोलन झाल्यानंतर काही वेळातच आशाताई बुचके यांना भोवळ आली व त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना तात्काळ येथील डॉक्टर खैरे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या दरम्यान सकाळपासून जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, संचालक संतोष नाना खैरे, नारायणगावचे सरपंच योगेश पाटे, संतोष वाजगे, अमोल भुजबळ, बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ लेंडे, बाळासाहेब पाटे, संचालक प्रसन्ना डोके, बाबा परदेशी, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश खवडे, रशीद इनामदार तसेच आशाताई बुचके यांची कन्या ॲडव्होकेट ज्योती दुराफे, मुलगा जीवन बुचके यांच्यासह अनेक मान्यवरांनी व इतर कार्यकर्त्यांनी आशाताई बुचके यांच्या तब्येतीची विचारपूस केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.